सिडको N2 ward क्रमांक 84 जे सेक्टर अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आणि नवीन ड्रेनेज लाईनच्या कामाचं भूमिपूजन छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि खासदार संदीपान भुमरे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्या हस्ते करण्यात आले. सिडको N2 ward क्रमांक 84 जे सेक्टर अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आणि नवीन ड्रेनेज लाईनच्या कामाकरिता पालकमंत्र्यांनी 1 कोटी 65 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल नवनियुक्त खासदार तथा पालकमंत्री संदीपान भुमरे आणि जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ यांचा यावेळी समस्त जे सेक्टर रहिवाशांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सिमेंट रस्त्याचं काम आणण्यासाठी विशेष प्रयत्न युवा नेतृत्व अवधूत अंधारे यांनी केलं. यांच्या प्रयत्नामुळे बऱ्याच दिवसांपासून न झालेला सिमेंट रस्ता आणि ड्रेनेज लाईनचं काम मंजूर करून आणला. पालकमंत्री या नात्याने इतर कामांसाठी निधीची गरज भासल्यास निधी उपलब्ध करून देऊ, असे यावेळी पालकमंत्री बोलताना म्हणाले. जे सेक्टर येथील हनुमान मंदिर सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी अजय डांगे, अजय महाजन, शुभम काळे, अशोक अंधारे, शुभम जाधव, भाऊसाहेब ढवळे, ज्ञानेश्वर खंडेभराड, विजय अंधारे, अमोल जाधव, संदीप भाग्यवंत, वैभव भगत यांच्यासह जे सेक्टर येथील नागरिकांची उपस्थिती होती.